आता तर येते. टाक ना.
नमस्कार मंडळी, आमच्या पहिल्याच व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण कोंबड्यांना टाकणार आहे मार्केटमधून आणलेला वेस्टेज भाजीपाला.
आता तर येते.
तर आपण मेथी आणलेली, त्यांचे तुकडे करून आपण कोंबड्यांना टाकतोय.
टाक ना.
तुकडे करून टाकायचे कारण की कोंबड्या येतील आणि पूर्ण संपवतील आणि डायजेस्टही देखील होईल. आणि पिल्लांना टाकायचं आहे तर अजून छोटे तुकडे करून टाका, त्यांना पण डायजेस्ट व्हायला मदत होईल. तुम्ही भाजीपाला आणत असतील ना तर त्याने आणल्या आणल्या धुवा, मग कोंबड्यांना टाका. आता हे पिल्ले बघा किती आवर्जून खातात, कोंबडी पण आली ती पण आवर्जून खाते. तर आणल्या आणल्या आता मी कोंबड्यांना भाजीपाला टाकतो. आता हे बघा माझ्या कोंबड्या संपूर्ण माझ्या मागे येतात, कारण की त्यांना माहिती आहे याच्यात भाजीपाला आहे. आता ह्यो भाजीपाला मी आणलेला काल, त्याला धुतला ठेवला तसंच हवेवर, मग ते अख्खे किटाणू पण जातात. धुतला म्हणजे किटाणू गेलेच. आणि वॉटर सॅनिटायझर तुम्ही सकाळी उठल्या पाणी देत असाल ना कोंबड्यांना, त्याच्यात वॉटर सॅनिटायझर टाका. त्याच्याने सॅनिटायझरनी जंतू मरून जातात पाण्यातले आणि आपल्याकडे इन्फेक्शन जास्त प्रकारे पाण्यामधूनच येतो. तर हा बघा मी भाजीपाला त्याच्यात टाकला, आता कोंबडी आली टमाटा खाल्ला. असं संपूर्ण हे खातात रोज म्हणजे दिवसातून येऊन जाऊन ते चोची मारून मारून ते संपूर्ण संपवतात. आता हे बघा संपूर्ण कोंबड्या आल्या खायला. मेन म्हणजे आपला कॅल्शियम पण पूर्ण होतो, ग्रीन फूड पण मिळून जातो एक प्रकारे, आणि खाण्याचा खर्च वाचतो. सकाळी म्हणजे खाद्य नका टाकू, हे टाका, कारण की हे संपूर्ण संपवतात. आता हे टमाट्याला चोची मारून संपूर्ण संपवतील. आता हळूहळू करून संपवतील ते. आणि अशा आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा तुम्ही, नवीन चॅनल उघडला आहे आम्ही पाटील फार्म म्हणून. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला बघत राहा, थोडं सपोर्ट करा. ही पहिलीच व्हिडिओ आहे, काय म्हणजे इकडे तिकडे झाला असेल तर समजून घ्या आणि कमेंटमध्ये सांगा काय चुकतंय आमचा. धन्यवाद.